ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांचा सत्कार. फ्लिपकार्ट पार्सल दरोडा प्रकरणी 8 जणांना अटक करण्यात आली होती. LCBच्या कामगिरीबद्दल हिंगोली येथील ई-कॉर्ड कंपनीचे सर्व मॅनेजर मिळून हिंगोली जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांचा सत्कार करण्यात आले. महामार्गावर फ्लिपकार्ट पार्सल कंटेनरवर दरोडा टाकणाऱ्या आंतरजिल्हा टोळीच्या स्थानिक गुन्हा शाखाच्या पथकाने अवैध 48 तासात छळ लावला होता व 8 जणांना अटक केले होते. समोर 22 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल फ्लिपकार्ट हिंगोली हॅबचे इन्चार्ज व पत्रकार राजू मगर तसेच कर्मचारी विठ्ठल मस्के, विकिनी दांडगे, महादेव नागरे आणि नानाराव घुगे यांनी हिंगोलीचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांचा सत्कार केला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, स्थानिक गुन्हा शाखाचे पोलीस निरीक्षक विकास पाटील, सहाय्यक पोलीस अधीक्षक शिवशंभा घेवारे तसेच स्थानिक गुन्हा शाखाचे टीम देखील विशेष आभार मानले. LCBच्या तत्काळ व प्रभावी कारवाईमुळे जिल्ह्यातील नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनाविषयी विश्वास व आदर निर्माण झाला आहे.